गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत शालेय व्यवस्थापन समिती गठीत करून शैक्षणिक सत्र 2024-25चे औपचारिक उद्घाटन तसेच शिक्षक पालक समितीमधील पदाधिकारी आणि सर्व सदस्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शैक्षणिक वर्षाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील शालेय व्यवस्थापन समितीतील पदाधिकारी आणि सर्व सदस्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय समितीतील पदाधिकारी यांच्या हस्ते संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर प्राथमिक शालेय समितीच्या विद्या सूर्यवंशी यांच्या हस्ते शालेय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांसाठी स्वागत नृत्य सादर केले. प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील स्थापन केलेल्या शालेय व्यवस्थापन समितीमधील पदाधिकारी आणि सर्व सदस्यांचा यावेळी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवीन शैक्षणिक सत्रातील सर्व वर्ग प्रतिनिधी, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपल्या जबाबदारी आणि कार्याप्रती एकनिष्ठतेची शपथ घेतली. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये शाळेत नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना नवीन शैक्षणिक सत्राच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सूत्रसंचालन प्रगती कसाने, वेदिका जयस्वाल यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी यांनी उपस्थित सर्व शालेय समितीतील पदाधिकारी आणि सदस्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इब्राहिम शेख, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.